नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नोव्हेंबर 4 रोजी जेव्हा हे स्पष्ट झालं की अमेरिकेची सूत्र आता ट्रम्प यांच्या हाती जाणार आहेत, त्यानंतर जगामध्ये मोठमोठ्या उलथापालथींना सुरुवात झाली आणि ह्याचं कारण होतं ट्रम्प यांनी जाहीर केलेली आपली भूमिका. वेगवेगळ्या देशांच्या बाबत आपण काय भूमिका घेणार आहोत याबाबत अतिशय स्पष्टता ही ट्रम्प यांच्या प्रचार मोहिमेमध्ये दिसली होती. अमेरिकेचं हे वैशिष्ट्य आहे, कारण अमेरिकनांना परराष्ट्र संबंधांमध्ये विशेष स्वारस्य नसलं तरी देखील एकंदरीतच कोणता राष्ट्राध्यक्ष हा परराष्ट्र धोरणाबद्दल काय बोलतो ह्याच्यावरती मात्र बारकाईने लक्ष ठेवणारे सामान्य अमेरिकन असतात. त्याच्यात त्यांना विशेष रुची नसली तरी सुद्धा त्याच्या संदर्भातले जे मुद्दे आहेत ते त्यांना स्पर्श करतात त्यांच्या मनाला. इतक्या प्रमाणामध्ये परराष्ट्र संबंधांबद्दल इतर राष्ट्रांमध्ये किती जागरूकता आहे हे क्वचितच बघायला मिळेल आपल्याला, पण अमेरिकेच्या बाबतीत मात्र ते खरं आहे. आणि त्यातच ट्रम्प यांनी नुसती ही भूमिका मांडली प्रचार मोहिमेत असं नाही, तर 4 नोव्हेंबर नंतर त्यांनी आपल्या भूमिकेचा पुनरुच्चार वारंवार केलेला आहे. किंबहुना त्याच्यामध्ये त्याला म्हणतात तशी फोडणी घातलेली आहे. ती आम्हाला ग्रीनलँड हवं आहे, आम्हाला की कॅनडा हे 51वं राज्य करून हवं आहे आणि पनामा कॅनाल जो आहे तो आता पुन्हा एकदा अमेरिकेच्या ताब्यात यायला पाहिजे, असे जे त्यांनी उद्गार काढले त्यामधून तर आणखीनच राळ उठलेली आपल्याला दिसलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने अमेरिकेचे अध्यक्ष जे आहेत ते त्यांची एक सामर्थ्याची पोझिशन आहे, त्या पोझिशनमधून जेव्हा ते आपला दबाव टाकायला सुरुवात करतात जागतिक राजकारणावरती तेव्हा प्रतिक्रिया ही येते. प्रतिक्रिया ही त्यांच्या सामर्थ्यानुसार तितकी मोठी नसेल, परंतु लोक जे आहेत जसं त्यांना अमेरिका फर्स्ट वाटतं तसं प्रत्येक देशाला आपल्या देशाचे हितसंबंध जे आहेत ते पुढे करण्यामध्ये स्वारस्य असतं. आणि म्हणून जर का अमेरिका आणि आपलं पटलं नाहीच, ट्रम्प यांनी जर का आपल्यावर असह्य दबाव टाकला तर आपलं काय होणार, ही शंका ही प्रत्येक देशाच्या मनामध्ये असते. आणि ती शंका ही पूर्व आशियामधल्या महत्वाच्या देशांच्या मनात आली तर नवल नाही. आजचा माझा जो विषय आहे तो चीन आणि जपान यांच्या संबंधांबद्दलचा. चीन आणि जपान यांचे संबंध हे फारसे सुरळीत नाहीयेत. म्हणजे अगदी दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा जपाननी एक आक्रमक भूमिका घेतली होती, त्याचं आणि चीनचं तेव्हा कधीच पटलं नाही.
एक जपानचा जो आक्रमकपणा होता तो चीनला रुचणारा नव्हता. त्यातून एक वेगळा इतिहास आपण बघितला. पण दुसऱ्या महायुद्धामध्ये जेव्हा अणुबॉम्ब टाकले गेले नागासाकी आणि हिरोशिमावरती, त्यानंतर जपाननी थेट शरणागती पत्करली. इतकंच नाही तर अमेरिकेचं एक प्रकारे प्रोटेक्टरेट स्टेट असल्याप्रमाणे, म्हणजे तैनाती फौजा अमेरिकेच्या जपानमध्ये असल्याप्रमाणे सुरक्षिततेची जी करार त्यांनी अमेरिकेशी केला, त्यातून एक प्रकारे थोडीशी दुय्यम भूमिका जपाननी आपल्याबाबत घेतली असं दिसलं होतं. अमेरिकेच्या ज्या फौजा जपानमध्ये असतात ना, त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून असतात, त्याच्यासाठी जपान दर वर्षाला जवळजवळ 1.72 बिलियन एवढे डॉलर अमेरिकेला देत असतो, फुकट नाही. म्हणजे जसे ट्रम्प म्हणतात त्या युरोपियन युनियनवाल्यांना की तुम्ही तर सगळं फुकटच ओरपत चाललेले आहात, तुम्ही तुमचा जो वाटा आहे तो वाटा तर उचलतच नाही आहात. तेव्हा आता 2 टक्क्यावरून ते आधी 4% म्हणायचे आणि आता 4 वरून 5% तुमच्या जीडीपीचा भाग जो आहे तो तुम्ही तुमच्या संरक्षणाचा खर्चासाठी उचला, अशी तंबी ट्रम्प युरोपियन युनियनला देतात. तशी तंबी तुम्ही जपानच्या बाबतीत ऐकली नसेल, कारण एक सायझेबल अमाऊंट ज्याला म्हणू आपण अशी जपान ही अमेरिकेच्या हवाली सुपूर्द करत असतो. पण तसं जरी असलं, संरक्षणाची जबाबदारी अमेरिकेवरती टाकल्यानंतर जपाननी एक काम केलं, त्यांनी आपली जेवढी म्हणून शक्ती आहे ती सगळी शक्ती आपल्या देशामधल्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कारखानदारी वाढवण्यावरती घालवली आणि तंत्रज्ञानामध्ये मोठी झेप घेण्यासाठी संपूर्ण शक्ती पणाला लावली आणि त्याचे जे रिझल्ट्स आहेत ते आपल्याला 80-90च्या दशकामध्ये बघायला मिळाले. एक सामर्थ्यशाली देश म्हणून जपान वरती आला. आज G7 मधलं एक राष्ट्र म्हणून जपानची आजही गणना केली जाते आणि ती तशी अत्यंत महत्वाची आहे. जपानची जी सेनकाकू बेटं आहेत त्याच्यावरती चीन आपला दावा ठोकत असतो आणि ही बाब जपानला बिलकुल मान्य नाही. त्यामुळे ह्या अशा प्रकारच्या दाव्यांमुळे चीन आणि जपान यांच्यामध्ये वितुष्ट आलेलं आपल्याला दिसलं. चीन हा वेगवेगळ्या प्रकारे आक्रमण करतो. कधीतरी आमच्या समुद्रामध्ये चीन न सांगता किंवा आमची जी सार्वभौमत्वाचं जे एक वर्तुळ आहे त्याच्यामध्ये चीन प्रवेश करतो, अशी वारंवार तक्रार जपान करत असतो. आणि ही तक्रार होती म्हणूनच क्वाड नावाचं जे एक ज्याला आपण म्हणू एक प्लॅटफॉर्म, व्यासपीठ उदयाला आलं. त्याच्यामध्ये चार महत्वाचे देश होते आणि त्याच्यामध्ये जपान, भारत होता, ऑस्ट्रेलिया होता आणि अमेरिका होती. हे चार देश जेव्हा एकत्र आले तेव्हा क्वाड म्हणजे चार देश असे ते एकत्र येऊन ते एकत्र कशासाठी आलेले होते, तर चीनचा जो वाढता प्रभाव आहे दक्षिण चीन समुद्रातला, त्याची आक्रमक भूमिका आहे. पूर्वी सर्व बाकीच्या देशांची जी भूमी आहे त्याच्यावर आपला हक्क सांगण्याचा जो एक स्वभाव आणि एक पद्धत चीननी स्वीकारलेली होती, त्याच्या विरोधात आपल्याला काय करता येईल आणि चीनपासून आपला बचाव कसा करता येईल ह्याचा विचार करण्यासाठी क्वाडच्या बैठका आजवर घेत आलेल्या आहेत. भारताने हे कायम स्पष्ट केलेलं आहे की क्वाडला लष्करी झालर नाही, पण ती लष्करी झालर जरी नसली तरी तीच एक सामायिक दृष्टी असल्यामुळेच क्वाडचे देश एकत्र आले. ही गोष्ट लपवून ठेवता येत नाही. तुम्ही तोंडाने जरी किती बोललात, जसं भारत ब्रिक्सचं जे वर्णन करतो ते असं आहे की ब्रिक्स ही काही अँटी वेस्टर्न प्लॅटफॉर्म नाहीये, पण तो नॉन वेस्टर्न प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यातला एक फरक खूप सूक्ष्म आहे आणि तो महत्वाचा आहे. म्हणजे आम्ही ब्रिक्स म्हणून जेव्हा एकत्र येतो तेव्हा आम्ही पाश्चात्य विरोधी धोरणं आखण्यासाठी एकत्र येत नाही, तर आम्ही जे एकत्र आलेले घटक आहोत आमच्यामध्ये कोणी पाश्चात्य राष्ट्र नाहीये एवढंच आहे. म्हणजे त्यांच्या विरोधात काम करण्यासाठी आम्ही एकत्र आलो नाही आहोत. क्वाड बाबत भारताने घेतलेली भूमिका ही अशीच होती. तरी देखील भारत हा सातत्याने क्वाडच्या बैठकांमध्ये सामील होत राहिलेला होता. ही पार्श्वभूमी महत्वाची आहे, कारण आता ज्यावेळी ट्रम्प सत्तेवरती आलेले आहेत आणि त्यांनी एक घोषणांचं सरबत्ती केलेली आपल्याला दिसते आणि त्याच्यामधून जगभरामध्ये नेमकं काय होणार आहे एक अनिश्चिततेचं वातावरण तयार झालेलं आपल्याला दिसतं. त्यातूनच चीन असेल किंवा रशिया असेल हे सुद्धा सावध झालेले दिसतात. आणि त्याला दुसरा जो एक जोड आहे ती अर्थातच आर्थिक संबंधांची. आर्थिक केवळ संबंध नाही तर अमेरिकेची आर्थिक परिस्थिती सुद्धा त्याला कारणीभूत आहे असं मी मानते. आपण बघितलं की डॉलरचं एकंदरीत जे स्वरूप आहे ते डळमळीत झालेलं आहे. डॉलर हा कधी बुडू शकेल, कधी रसातळाला जाईल ह्याची अनेक एस्टिमेट्स, अंदाज आपल्याला लोक वर्तवून दाखवत आहेत. आणि संपूर्ण जग जे आहे ते कुठून ना कुठून तरी आपल्याकडे डॉलर ही करन्सी म्हणून कमीत कमी त्याचा साठा असावा याकडे एक कल येताना आपल्याला दिसतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून अमेरिकेचे जे सरकारी कर्जरोखे आहेत, या कर्जरोख्यांमध्ये चीन आणि जपान यांची एकेकाळ खूप मोठी गुंतवणूक होती. चीनची गुंतवणूक जवळजवळ 1.3 ट्रिलियन डॉलर्सची होती, तर जपानची सुद्धा साधारण तेवढीच किंवा किंबहुना थोडी जास्तच असेल. या दोन्ही देशांनी गेल्या काही वर्षामध्ये पद्धतशीरपणे आपल्याकडचे जे कर्जरोखे आहेत त्याच्यामधून डॉलर मधून आपली मुक्तता करून घेतली आहे आणि उपलब्ध पैसा जो आहे तो चीननी सोन्याच्या रूपामध्ये गुंतवलेला आपल्याला दिसून येतोय. मग हे दोन देश जे आहेत ते डॉलर पासून दूर का जात आहेत हा प्रश्न आहे. डॉलर पासून दूर जाण्याचा प्रयत्न जर का ब्रिक्स मधल्या देशांनी केला तर आपण समजू शकतो, पण जपान सुद्धा तसं करतोय. याचं कारण स्पष्ट आहे, त्याला स्वतःच्या देशाचं हित बघायचं आहे. जर का कुठल्या हालचालींमुळे आणि अनिश्चिततेमुळे डॉलर जर का वर खाली झाला, अनिश्चित एक त्याचं जे मूल्य आहे ते गडगडायला लागलं, तर देशाचं नुकसान होऊ नये म्हणून जी काही सावधगिरीची पावलं उचलायची आहेत त्यानुसारच चीन आणि जपान ह्यांनी ह्या कर्जरोख्यामधून आपली मुक्तता करून घेतलेली आपल्याला दिसते. अजूनही त्यांच्याकडे थोडेफार कर्जरोखे आहेत, नाही असं नाही, पण आणि पुढच्या काळामध्ये त्याचं काय होणार आणि हे दोन्ही देश आणखी आपला सहभाग त्यातला कमी करणार का हे आपल्याला आता दिसून येईल. ट्रम्प यांच्या काळामध्ये या कर्जरोख्यांचं नेमकं काय होणार हाही एक प्रश्न आहे, कारण बाहेर जाणाऱ्या ज्या त्यांच्या अर्थमंत्री होत्या त्यांनी सांगितलेलं होतं की मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त कर्ज किती काढू शकतो अमेरिका, ते जे ठरवलं गेलेलं आहे त्याचं प्रमाण ते आम्ही ऑलरेडी त्याला स्पर्श केलेला आहे. तेव्हा ट्रम्प सरकारला इथून पुढे आणखी कर्जरोखे काढणं हे अवघड होणार आहे असं जॅनेट येलेन यांनी सूचित केलेलं होतं. तेव्हा ट्रम्प आता नेमकं काय करतायत हे आपल्याला बघावं लागेल. पण दुसऱ्या बाजूला ही जी आर्थिक संबंधांमधून बाहेर पडण्याची ही जी धडपड आहे ती चीन आणि जपानची ही तशीच होती का, त्याच्या मागे काही संयुक्त पावलं होती का अशी शंका आपल्या मनाला येईल, कारण त्याच्यामध्ये काही घडामोडी घडलेल्या आहेत. डिसेंबर 2024च्या पहिल्या आठवड्यामध्ये चीनकडून त्यांचे एक अर्थसंबंधामधलं एक शिष्टमंडळ हे जपानमध्ये गेलेलं आपल्याला दिसतं आणि तिथे काही निर्णय झालेले दिसतात. त्याच्यानंतर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दोन्ही देशांचे परराष्ट्र मंत्री भेटले आणि ह्याच्यामध्ये कोविड नंतर जे व्हिसाच्या अटींमध्ये जे बदल केले गेलेले होते ते बदल अखेर गुंडाळून ठेवण्यात आले. म्हणजे इथून पुढे आधी एक प्रघात होता की विजा शिवाय एखादा जपानी माणूस आहे चीनमध्ये जाऊ शकत होता किंवा चीनी माणूस जपानमध्ये जाऊ शकत होता. त्याला काही मुदत होती की 14 दिवसासाठी कोणी आला तर तुम्हाला विजाची गरज नाही, असं एक वातावरण होतं. ती मुदत आता 30 दिवसाची करण्यात आलेली आहे. म्हणजे जे जपाननी जशी पावलं उचलली तशी चीननी सुद्धा पावलं उचललेली आपल्याला दिसतात. दोन्ही राष्ट्रांमध्ये एक समन्वय साधण्याचा प्रयत्न होतोय आणि आर्थिक संबंधांच्या बाबतीत सुद्धा काही पावलं उचलताना हे दोन्ही देश दिसत आहेत. त्याच्यामध्ये सेनकाकू बेटांचा उल्लेख नाही, पण जपानचं जे फुकुशिमा जे एक हे होतं त्याच्यातून न्यूक्लिअर उत्सर्ग होत होता, तिथलं पाणी, तिथलं वापरलेलं पाणी जपानी समुद्रामध्ये सोडण्यात येतं आणि त्यामुळे तिथले जे मासेमारे होते ते मासेमारी ती चीनमध्ये तुम्ही पाठवू नका, निर्यात करू नका असं चीननी सांगितलेलं होतं. ह्याच्यामधून सुद्धा चीन आता दोन पावलं मागे आलेला दिसतो. चीननी असं सांगितलेलं आहे की जपाननी एक यंत्रणा प्रस्थापित करावी की ज्या देशाला त्या पाण्याचं टेस्टिंग करायचं आहे तर त्याला मुभा असली पाहिजे आणि त्याच्यासाठी जी काही यंत्रणा आवश्यक आहे, फॅसिलिटीज आवश्यक आहेत, त्या जपाननी उपलब्ध करून द्याव्यात. ही बाब जी आहे ती जपाननी मान्य केलेली दिसते आणि म्हणून मग त्याच्यानंतर मग जपान आता त्याचं जे ज्याला आपण म्हणतो सागरी उत्पादनं जी आहेत त्यांची आणि अशा प्रकारे निर्यात करत होता जपान, ते आता चीनमध्ये जाऊ शकेल अशी चिन्ह दिसायला लागलेली आहेत. हे एका बाजूला आर्थिक संबंध वाढवण्याची काही पावलं आहेत. त्यांनी सुरक्षेच्या कारणांवरून कुठलंही जाहीर निवेदन दिलेलं नाहीये, पण असं म्हणतात की आता पुढची पायरी म्हणजे आधी एक अर्थतज्ञांचं डेलिगेशन झालं, मग परराष्ट्र मंत्र्यांच्या पातळीवरच्या बैठका झाल्या आणि ह्याच्यानंतरचं लॉजिकल कन्क्लुजन ज्याला आपण म्हणू त्याच्यामध्ये शिखर परिषद म्हणजे चीनचे सर्वेसर्वा शी जिनपिंग आणि तिथले किशिदा यांची भेट होणार का असे प्रश्न आता विचारले जात आहेत आणि ती बाब जी आहे ती लवकरच स्पष्ट होईल. चीन असेल, जपान असेल, हे अमेरिकेपासून थोडेसे दूर पळतायत म्हणून एकत्र आले का, याला दुसरी एक पुष्टी द्यावी लागते आणि ती आहे 3 जानेवारी 2025 रोजी म्हणजे जाता जाता तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी एक फतवा जारी केला, आदेश जारी केला आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की जपानतर्फे निप्पॉन स्टील नावाची जी कंपनी आहे तिने एक प्रयत्न केलेला होता युनायटेड स्टील अमेरिकेची कंपनी आहे, तिचं नियंत्रण आपल्या हातामध्ये यावं, ती विकत घ्यावी म्हणून त्यांनी हालचाली करायला सुरुवात केली होती. ह्याच USW कंपनीसाठी क्लिव्हलँडमधल्या एका कंपनीने आम्ही प्रति शेअर $30 द्यायला तयार आहोत म्हणून ऑफर दिलेली होती. पण निप्पॉन स्टीलनी मात्र ती ऑफर जी आहे ती अगदी एका दमात मागे टाकण्या इतका दर द्यायला आपली मान्यता दिली. ते $55 प्रत्येक शेअरसाठी द्यायला तयार झालेले होते. तेव्हा एकंदरीतच USW company जी आहे ती कल कोणाकडे दाखवणार तर निप्पॉनकडे दाखवणार, ही वस्तुस्थिती होती. कारण जवळजवळ दुपटीने भाव जो आहे तो ही जपानी कंपनी देत होती. आणि त्याला कारण काय आहे? आज जर का आज जपानचा जे स्थान आहे स्टील बाबतचं त्याच्या उत्पादनाचं ते चौथ्या नंबरचं आहे. अशा प्रकारे एखादी अमेरिकन कंपनी जर का त्यांनी ताब्यात घेतली तर हे स्थान तर उंचावेलच. शिवाय सामना कोणाशी आहे परत? चीनशी आहे. म्हणजे चीन एक नंबरचा देश आहे, जपानची स्थिती सुधारू शकते, पण अमेरिका मात्र मागे पडू शकते, असा तो पेच या कराराच्या मागे होता. आणि बायडेन यांनी जे पाऊल उचललं त्याला ट्रम्प यांची सुद्धा मान्यता होती, कारण अमेरिका फर्स्ट हे त्यांचं धोरण आहे आणि अमेरिकेमध्ये कारखानदारी सुरू व्हावी असे ते प्रयत्न करतायत. तिथे एक चालू असलेली कंपनी जपानच्या हातात जर का जायला लागली तर त्याला ट्रम्प यांनी विरोध करणं स्वाभाविक आहे. बायडेन यांनी हा निर्णय घेतला त्यावेळेला त्यांनी नॅशनल सिक्युरिटी म्हणजे राष्ट्रीय सुरक्षिततेचा प्रश्न म्हणून आम्ही याला विरोध करतो आहोत आणि अशा पद्धतीचं डील अमेरिका होऊ देणार नाही हे स्पष्ट केलं. तेव्हाच 3 जानेवारी 2025 रोजीची ही जी घटना आहे ती सुद्धा एक वेगळी दिशा दाखवते आहे. आणि म्हणून ट्रम्प यांच्या दबावाखाली असेल किंवा त्यांच्या ते टेरिफ लावीन अमुक तमुक वगैरे ज्या काही जाहीर घोषणा ते करत असतात त्याची प्रतिक्रिया म्हणून जपान आणि चीन एकत्र येत आहेत का, हा खरा प्रश्न आहे. आणि ही जी सगळी या घडामोडींची जी झालर आहे ती या प्रकरणाच्या मागे अत्यंत एक गडद छाया उभी करते. याच्यामध्ये पुढची पावलं हे दोन्ही देश कसे उचलतील त्याच्यावरती दिशा ठरेल. ट्रम्प यांना कुठे ना कुठेतरी विरोध होणारच आणि तो वेगवेगळ्या पातळीवरती होईल. कधी काळी अशाच प्रकारचे जे बायलॅटरल म्हणजे उभयपक्षी करारामधून असेल किंवा अनेक पक्षीय जे व्यासपीठ असतात त्या व्यासपीठावरून असेल, पण ट्रम्प यांच्या धोरणाला संपूर्ण जगामधून कुठे ना कुठेतरी विरोध हा होणार आहे आणि त्याचंच एक रूप आपल्याला या दोन देशांच्या संबंधांमध्ये बघायला मिळेल. अर्थातच अशा पार्श्वभूमीवरती जपान जो आहे तो किती मनापासून त्या क्वाडमध्ये सामील होईल ही शंका आहे.
ट्रम्प यांना काही युद्ध छेडायचं नाहीये चीनशी, परंतु ते आर्थिक युद्ध करायला मात्र उत्सुक आहेत. परंतु मग अशा सगळ्या ह्याच्यामध्ये क्वाडचं स्थान काय असणार आहे आणि भारताने त्याबाबत काय भूमिका राबवली पाहिजे हा सुद्धा प्रश्न निर्माण होईल. तेव्हा आजच्या घडीला तरी आपण असं म्हणू शकतो की क्वाडची म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ झाल्यानंतर असं म्हणतात की पहिल्याच दिवशी जयशंकर हे वॉशिंग्टन DC मध्ये होते आणि परराष्ट्र खात्याची जर का पहिली कुठची बैठक झाली असेल तर ती क्वाडची झालेली आहे आणि म्हणून त्याला एक महत्व दिलं गेलं आणि ही खूप मोठी घटना आहे असं मानलं गेलं. पण ही घटना जरी असली तरी ह्या सगळ्या ज्या मागे घडणाऱ्या स्टेजच्या मागे, म्हणजे लिटरली स्टेजच्या मागे नाही, परंतु त्याला फारशी प्रसिद्धी मिळालेली नसल्यामुळे ह्या घटनांची जी झालर आहे ती मात्र विसरता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.